तर साईडला एक तलाव आहे, त्या तलावामध्ये एक पन्नी टाकून आणि काळी माती टाकून जरी त्याला व्यवस्थित केलं तर त्या बारोमाही त्या तलावामध्ये पाणी राहील. आपण जे झाडं लावतोय त्या झाडासाठी सुद्धा त्या याची मदत होईल. तर सर म्हणे मी त्याचा फॉलोअप घेतो. त्यांनी त्यांच्या वरिष्ठांना सुद्धा कळवलं. आणि सी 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 टीसाठी आता सर्व आहे सिधं, तर सर तुम्हाला दोन मिनटात सांगेल. Gaikwad sir.
Thank you.
बस.
धन्यवाद कणके साहेब. अ, आपण सी सी टीची मागे चर्चा केली होती, तर अ, प्रामुख्यानं जलसंधारणाच्या ह्याच्यात मेन सी सी टीचा म्हणजे बराच मोठा रोल असतो. तर सरांनी सांगितल्याप्रमाणे एकतर पाणी जिरवणं आणि ते पाणी जिरवण्याच्या माध्यमातून आपल्या गावाच्या पाणी पातळीत वाढ करणं हा त्यामागचा मूळ उद्देश आहे. तर अ, त्यासाठी जे आहे याच डोंगरावर आपण मागे सी सी टी करण्याचं ठरवलेलं होतं, म्हणजे तुमच्याशी चर्चा झाल्याप्रमाणे. अ, त्याला जे काही डॉक्युमेंट्स लागत होते तर त्याची सर्व पूर्तता ग्रामपंचायतच्या वतीनं आम्हाला करण्यात आलेली आहे. तर येणाऱ्या पुढच्या एक वीस ते पंचवीस दिवसामध्ये हे साधारणतः आपलं काम सुरू होईल. तर एक जी सी सी टी असेल तर ती अ, एक साधारणतः एक मीटर बाय दहा मीटरची एक सी सी टी राहील. तर साधारणतः आपण एक अ, असं मानून चालूयात की जवळपास अ, पाचशे सी सी टी आपण या एरियामध्ये करू. त्याच्यापेक्षा जर जास्त झाल्या तर ते पण करू. आणि राहिली दुसरी गोष्ट त्या तलावाची, तर त्याचा एक आम्ही प्र प्रस्ताव तयार केलेला आहे, तर तो पाठवला हेड ऑफिसला. तर त्याचा थोडंसं पाठपुरावा करून त्याचं पण अ, जर झालं एवढ्या तर ते पण आपण करून घेऊया. त्याच्यासाठी फक्त एक थोडासा म्हणजे ज्यावेळेस प्रपोजल आम्ही तयार करत होतो त्यावेळेस एक थोडासा एक अ, म्हणजे एक क्युरी म्हणा, एक प्रश्न असा होता आहे की त्या ठिकाणी जो काही निघणारा हे आहे मुरुम आहे, तर ते मुरुम जे आहे तर तो रेव्हेन्यूच्या ह्याच्यात येत असते, तर त्याच्यामुळं तो आपल्याला एकतर तिथंच कुठंतरी टाकावं लागेल.
तिथं टाकू, तिथं टाकू.
हां
हो,
साईडला असं टाकून देऊ ना.
हां म्हणजे त्याचं कुठेही हे होऊ नये, म्हणजे मिसयूज म्हणण्यापेक्षा
हा. हम्म.
नाही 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 होणार नाही.
कोणीतरी तो घेऊन काहीतरी त्याचा, हां
नाही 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 नाही.
नाही नाही ना, नेणार नाही.
तर कारण ते कसं आहे की आपलं जे काही आपल्या कामाच्या ह्याच्यात जो आहे तर तो आपण प्रामुख्यानं काळ्या मातीतच हे करतोय, पण आता तिथं योगायोगानं आहेच ते काही भाग त्या याचा, तर त्याच्यामुळं जर तसं आपल्याला करायचं झालं तर मग ते कुठं तिथंच कुठंतरी त्याचा आपल्याला.
ते आपण सुशोभीकरण करू ना त्याचं,
अच्छा,
हा, साईडला असं गोल
साईडला टाकून
सुशोभीकरण करता येईल.
राऊंड करून ना साईडला टाकू.
साईडला टाकू, गोल राऊंड करू त्याला आपण.
बरं,
जरा काही लावता येईल तिथं.
हां,
हां, तर त्याचं पण आपण करूया. तेवढाच एक थोडासा हे होत आहे. आणि तुम्ही म्हणलाय तसं एक मोठं चर वगैरे करून त्याच्यात तो काळी जी आपली याचं हे आहे प
पन्नी टाकून माती.
हा.
पन्नी टाकून त्याला पु परत बुजवणं आणि त्या माध्यमातून जे त्याचं काही लिकेज
नाही, तिथं खडकच राहील, खडकच राहील ते पन्नी कोसणार, त्याला माती टाकावंच लागणार आहे.
नाही नाही
माती आहे तिथं काय?
हां
जिथं जे हे आहे ना सुरुवातीचा जो भाग आहे
चारी चारी.
हां.
तर तिथं काळीची हे आहे जमीन आहे, हां, तिथं होऊ शकते ते.
हा, काळीच जमीन आहे तिथं.
पण त्याच्या मागे जर आपण यायला गेलो तर मग ते थोडंसं खडकाळ हे आहे.
हम्म.
हां.